नमस्कार मुलांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे गर्वाचे घर खाली. मुलांनो, तुम्हाला चांदोबा आवडतो की नाही? मग ही चांदोबाची एक गोष्ट आहे. खूप खूप वर्षांपूर्वी चांदोबा आपल्या रथात बसून आकाशात फिरायला जायचा. त्याच्या रथाला घोडे नव्हते चुंपले बरं, चुंपलं होतं एक सुरेख हरिण. त्याचा डौलकाही वेगळाच होता. ऐटबाज शिंग आणि ठिपकेदार अंग. हे चांदोबाचं खूप लाडकं होतं. चांदोबा त्याचं खूप खूप लाड करायचा, त्याला मऊ मऊ गवत खायला द्यायचा, कोळी कोळी पानं भरवायचा. अगदी लाडोबा झालं तर हे हरिण. मग एकदा असा चांदोबा आणि हरिण स्वर्गातल्या बागेत गेले. तेवढ्यात चांदोबाची नजर एका गोकर्णीच्या झुडपाकडे गेली. ओ हो हो हो, किती सुरेख आहे हा. कोण होता माहितीये? तिथं होता एक पांढरा शुभ्र गुबगुबीत ससा. हिरवगार गवतावर तो मऊ कापसासारखा ससा अगदी खुलून दिसत होता. चांदोबाने हरिण दिसताच तो टुनकन झुडपामध्ये पळून गेला. पण तो चांदोबाला इतका आवडला होता की त्याने पुढे होऊन त्या घाबरलेल्या सशाला उचलून घेतलं. ससाची छाती धपापत होती. चांदोबाने त्याला आपल्या पोटाशी अलगद घेतलं आणि तो आपल्या रथात बसून घरी गेला. त्या दिवसापासून ससाचे लाड चालू झाले. चांदोबा जिथं जिथं जाईल तिथं तिथं तो ससाला घेऊन जायचा, त्याला आपल्या मांडीवरच ठेवायचा. बिचारा हरिण, आता त्याचा लाड कोणीच करत नव्हते. चांदोबा सदाकदा ससालाच घेत होता. हरणाला ना ससाचा फार हेवा वाटायला लागला. बिचारं काय करणार, गप्प बसायचं आपलं. मग एकदा काय झालं, रथ ओढून ओढून हरिण अगदी दमून गेलं होतं. त्याला खूप भूक लागली होती, म्हणून ते बागेत गेलं आणि एका झाडाची पानं खाऊ लागलं. का रे हरणा, कोणाच्या झाडाची पानं खातोयस? हरणाने वळून पाहिलं तर ससा कमरेवर हात ठेवून तावा तावाना बोलत होता. हरिण फारच रागवलं. एकतर भूक लागली आणि त्यात समोर ससा. तुझं रे काय गेलं? ससा म्हणाला, काय म्हणजे, ही गोकर्णीची वेल माझी आहे, त्याची पानं खायची तुझी हिंमत कशी झाली? तुझं रे का असावे, ही बाग चांदोबाची, मी सुद्धा त्याचाच आहे, मी खाणार पानं. या पानांना तोंड तर लावून बघ, चांगला झोडीन तुला.
ए हे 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 म्हणे झोडणारा, शिंग बघितलीस का माझी? चांदोबाला जाऊन नाव सांगील म्हणजे बरोबर कळेल. मग ससाचे डोळे रागाने आणखीनच लाल लाल झाले. जा जा, चांदोबा मला काय करणार? हरिणही चिडलं. हे बघ ससा, चांदोबाचा लाडका झालास म्हणून चढून नको जाऊस, त्याच्या लाडानं फार बिघडलंस तू. ससा म्हणाला, कोण रे हा चांदोबा? या साऱ्या पृथ्वीवर पांढरं शुभ्र चांदणं पसरलंय ना, ते सर्व माझ्याच पांढऱ्या शुभ्र अंगामुळे. ससाचं हे बेफाम बोलणं ऐकून हरिण अगदी आश्चर्यचकित झालं आणि तिथून निघून गेलं. मग दुसऱ्या दिवशी ससा आयटीत चांदोबाच्या मांडीवर बसून लाड करून घेत होता. तिथे हरिण आला आणि म्हणाला, चांदोबा चांदोबा, तू या ससाला फारच लाडवून ठेवलंयस. चांदोबा म्हणाला, का रे हरणा, काय झालं तरी काय? हरिण म्हणालं, तुला माहित आहे का काल काय झालं ते? चांदोबा म्हणाला, काल काय झालं काल? हरिण म्हणाला, मी बागेत गेलो होतो आणि एका झाडाची पानं खाऊ लागलो होतो. खूप भूक लागली होती मला. तर हा ससा तिथे आला आणि माझ्याशी भांडायला लागला. ससा तुझ्याशी भांडला का रे ससुल्या? मग ससा म्हणाला, मग तो माझ्या गोकर्णीची पानं खात होता. हरिण म्हणाला, चांदोबा, ती आपली गोकर्णी आहे की नाही? ती काही ससाच्या एकट्याची आहे का? ससा म्हणाला, हो हो, ती माझीच आहे. हरिण म्हणाला, बघ बघ कसा भांडतोय हा, आणखी सांगतो काय माहिती आहे तुला? या या साऱ्या पृथ्वीवर पांढरं शुभ्र चांदणं पसरले ना, ते सर्व त्याच्याच पांढऱ्या शुभ्र अंगामुळे. चंद्र अगदी संतापला, का रे ससुल्या? मग ससा म्हणाला, खरंच मुळी, म्हणून तर तुम्ही मला तुमच्या बरोबर रोज रोज फिरायला नेता. चंद्र अगदी संतापला. त्याने ससा मांडीवरून ढकलून दिलं. जा पड तिकडे, जा, चालता हो इथून, जा त्या पृथ्वीवर. माझ्या लाडानं तू अगदी गर्विष्ठ बनलायस. पृथ्वीवर आल्यावर ससाचे लाड संपले. त्याला आपली चूक उमगली, पण आता काय करणार? तेवढ्यात एक दिवस त्याला भेटलं हरिण.
का रे ससा, काय ही तुझी दशा? आता कुठे गेला तुझा रुबाबा बच्चमजी? ससा म्हणाला, का रे हरणा, का बर मला असं टोचून बोलतोयस? मला आता माझ्या वागण्याचा फार पश्चाताप झालाय. तुझी चांदोबाची मला खूप खूप आठवण येते, तिथे यावंसं वाटतं. हरणाला ससाची अगदी दया आली. ससा, तुला खरंच पश्चाताप झालाय का? मग रडू नकोस, मी चांदोबाची समजूत काढेल. तू चल माझ्या बरोबर चंद्रावर. मग हरिण चांदोबाकडे ससाला घेऊन आला आणि म्हणाला, चांदोबा चांदोबा, मला की नाही आपला ससा भेटला होता. पृथ्वीवर आल्यापासून फार हाल होत आहेत. मग त्याला मी काय करणार? मग हरिण म्हणाला, नाही रे चांदोबा, ससा तुझा इतका आवडता होता, तुला काहीच वाटत नाही. चांदोबा म्हणाला, हे बघ हरणा, गर्विष्ठ माणसांना अशी शिक्षा मिळालीच पाहिजे. हरिण म्हणाला, पण झाले तेवढी पुरी झाली की, त्याला परत आणना. मग चांदोबा म्हणाला, बरं तू म्हणतोस त्याला तर त्याला बोलवून घे. मग हरिण धावत बाहेर गेलं आणि रडणाऱ्या ससाला घेऊन आत आलं. रडणाऱ्या ससाला बघून चांदोबाला खूप वाईट वाटलं. त्यानं ससाला मांडीवर घेतलं. हे बघ ससा, तुला तुझ्या वागण्याची शिक्षा मिळाली. दुसऱ्याच्या जीवावर कधीही ऐट मारू नये. तू आता आमच्या बरोबर राहा, पण मी काही तुला पूर्वीसारखं नाही रोज रोज फिरायला नेणार नाही. तुला फक्त पौर्णिमेला नाही, पण इतर दिवशी माझ्याबरोबर हरण्यास राहील. मग बरं का मुलांनो, त्या दिवसापासून चांदोबा पौर्णिमेला ससाला घेतो आणि इतर दिवशी हरणाला. तुम्ही पाहिलं आहे की नाही? नाही ना? मग आजच रात्री बघायचं हां, की चांदोबा बरोबर आकाशात कोण आहे ते, हरिण की ससा. Thank you.